मिरा रोडमध्ये आषाढी एकादशीनिमित्त गजर विठू नामाचा प्रति पंढरपूर कीर्तन महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी 11 जोडप्यांनी आज सकाळी विठ्ठल रुक्माईची पूजा केली. आषाढी एकादशी जवळ आली की विठ्ठल भक्तांना विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागते. मात्र सर्वांना पंढरपूरला जाऊन दर्शन घेणे शक्य होत नाही. अशा भक्तांसाठी आता मिरा रोडमध्येच दर्शनाची संधी मीरा भाईंदरचे माजी आमदार नरेंद्र मेहता यांनी उपलब्ध केली. माजी आमदार नरेंद्र मेहता यांच्या पुढाकाराने मिरा रोड या ठिकाणी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. त्यात विठ्ठल रुक्माईची मूर्ती स्थापन करण्यात आली असून आजपासून आठवडाभर कीर्तन महोत्सव रंगणार आहे.
मीरा भाईंदरचे माजी आमदार यांचा एक प्रयत्न असा होता की आम्ही विठ्ठल स्वरूप मंदिर मीरा भाईंदरमध्ये पण उभं केलं पाहिजे, कारण असं खूप लोक आहे मीरा भाईंदर पासून जो तिकडे विठ्ठल वारी करायला पोचू शकत नाही, म्हणून त्यांचे दर्शनसाठी लाभ होईल आणि आम्हाला पण त्याचे लाभ भेटेल. जो लोक तिथे नाही पोचू शकते त्यांचा आशीर्वाद आम्हाला इथे भेटणार, कारण आम्ही इथे स्वरूप मंदिर उभं केलं आहे. तर आमच्या मीरा भाईंदरचे सर्व रहिवासीला आमचं हे मत आहे की सर्व लोक इथे दर्शन करायला या आणि हरिहरी विठ्ठल बोला.